अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यावर बोलत असताना अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये SRA गृहनिर्माण संस्था आहे, यांना सोलर पॅनलशी जोडणं हा गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, सोलर पॅनल आमदार निधीतून किंवा नागरिकांना परवडणारी अशी कुठली योजना जर आली तर मुंबईकरांना त्याचा फायदा होईल. अध्यक्ष महोदय, SRA society असो, प्रायव्हेट गृहनिर्माण संस्था असो, त्यांना सामान्य नागरिकांना त्याचे बिल परवडत नाही. अध्यक्ष महोदय, म्हणून सोलार पॅनल हा मुंबई शहरामध्ये लागू करावी. दुसरा मुद्दा अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये CCTV कॅमेऱ्याची संख्या कमी असल्यामुळे प्रत्येक नाक्याला CCTV camera हा गरजेचा आहे. अध्यक्ष महोदय, माता भगिनी रात्री बाहेर निघाला तर त्यांना CCTV कॅमेऱ्याची मदत होईल. आणि अध्यक्ष महोदय, गुंडागिरी काबूमध्ये ठेवण्यासाठी CCTV कॅमेऱ्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, धन्यवाद.